उगीच प्रशांत ठाकूरांनी विकासाच्या वल्गना करू नये. प्रशांत ठाकूर हे अत्यंत भ्रष्ट आमदार आहेत आणि त्यांचे दुसरे समर्थक, मी समर्थकच म्हणेन बाळाराम पाटील, कारण रयत रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून या दोघांचं एकच राजकारण चालू आहे. ते म्हणजे शाळा सुरू करा आणि त्याच्यातून अमाप फी वाढवून लोकांना लुटून पैसे कमवा. म्हणजे यांचं फक्त एवढंच आहे. कर्मवीर बाजीराव पाटीलांनी कमवा आणि शिका योजना आणली, यांनी राजकारण करा आणि पैसे कमवा हा यांचा उद्योग आहे. विकासावर या दोघी दोन्ही आमदारांना, आजी माजी आमदारांना बोलण्याचा अधिकार नाही आहे. यांनी लोकांची फसवणूक केली, अत्यंत फसवणूक केली. आणि दुसरीकडे काय झालंय की लोकांनी आता यांना झिडकारले. आता यांनी जे काही उपद्व्याप सुरू केले त्यालाही पब्लिक कंटाळले. माझं मत आहे की येत्या वीस तारखेच्या निवडणुकीत पाच नंबरला असणारी माझी निशाणी सितार आहे. मी लोकमुद्रा जनहित पार्टीचा पक्षाध्यक्ष आणि उमेदवार आहे. पनवेलकरांच्या विकासासाठी हा पक्ष स्थापन केला आहे. तेव्हा माझी नम्र विनंती आहे की सितार या निशाणीसमोरील बटन दाबून पनवेलच्या विकासाचे तुम्ही खरे भागीदार व्हा, साक्षीदार व्हा. जय हिंद, जय महाराष्ट्र.